सांगली येथे वारणा मंगल कार्यालय मार्केट यार्डमध्ये पार पडलेल्या महाआरोग्य शिबीर व रक्तदान शिबिरास हजारो नागरिकांनी भेट दिली व शेकडो नागरिकांनी रक्तदान करून सामाजिक कार्याची जपणूक केली. स्वर्गीय खासदार डी जी पाटील प्रतिष्ठानच्या वतीने प्रतिष्ठानचे अध्यक्ष माननीय संतोष पाटील यांच्या नियोजनाखाली सांगली मार्केट यार्ड येथे रक्तदान व आरोग्य शिबिर घेण्यात आलं. या आरोग्य शिबिरास सिनर्जी हॉस्पिटलचे सर्व डॉक्टर्सची टीम उपलब्ध झाली होती. यामध्ये सर्व डिपार्टमेंटचे सर्व डॉक्टरांनी सर्व आलेल्या पेशंटची पूर्ण तपासणी करून रोगांचं निदान काय आहे याची माहिती देऊन त्यांच्यावर उपचार केलेत. अनेक लहान मुलं, महिला, युवक, युवती व वयोवृद्ध वयस्कर पेशंटनी येऊन मोफत उपचार करून घेतले. त्याचबरोबर सर्व डॉक्टरांनी मोफत औषधं दिली आणि ज्यांना ऑपरेशनची गरज आहे त्यांना ऑपरेशन करण्यासाठी सांगितलं. यावेळेला हजारो नागरिकांनी आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. रक्तदान शिबिरामध्ये हिंदरत्न प्रकाश बापू ब्लड बँकची रक्तपेढीची सर्व टीम येऊन रक्त डोनेट करून घेतलं. यावेळेला रक्तदान व महाआरोग्य शिबिराचा आयोजक स्वर्गीय खासदार डी जी पाटील प्रतिष्ठानचे अध्यक्ष माननीय संतोष पाटील यांनी सर्व डॉक्टरांचे आभार मानले. यावेळी प्राध्यापक नंदकुमार सुर्वे यांनी सर्वांचं स्वागत केलं. एम के कोळेकर, कुतुबुद्दीन मुजावर, बाहुबली निलाखे, धनंजय खाडीलकर, नितीन कोरे, प्रथमेश शेटे, ज्ञानेश्वर केंगार, सुप्रीत पुजारी, आमसिद्ध कट्टीमनी, अनमोल पाटील, सुशांत कदम, स्वप्नील शेटे, अनुराधा शेटे, अरविंद ठोंबरे उपस्थित होते. शेवटी सौ आशा पवार यांनी आभार मानले.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे पंच्याण्णव्या जयंतीनिमित्तानं आम्ही सांगलीकरांना आव्हान केलं होतं की तीनशे पंच्याण्णव्या जयंतीनिमित्त तीनशे पंच्याण्णव रक्तदात्यांनी या ठिकाणी रक्तदान करावं म्हणून आव्हान केलं होतं. त्या आव्हानास आज या वारणा मंगल कार्यालय, वसंतदादा मार्केट यार्ड, सांगली या ठिकाणी सकाळी अकरा वाजल्यापासून या ठिकाणी महाआरोग्य शिबिर आणि महारक्तदान शिबिर चालू झालेलं आहे. महा रक्तदानमध्ये आत्तापर्यंत दोन वाजल्यात आणि दोन वाजेपर्यंत अंदाजे दोनशे लोकांनी रक्तदान केलेलं आहे. या महाआरोग्य शिबिरमध्ये या सिनर्जी हॉस्पिटलमधील सर्व बावीस जणांची तज्ज्ञ डॉक्टर टीम या ठिकाणी येऊन प्रत्येक अवयवाचं चेकअप चेकिंग करून त्याच्यावर लागणारे उपचार, औषधं आणि प्रसंगी त्या ठिकाणी जर ऑपरेशन करायचं लागले तर ते ऑपरेशनसुद्धा होणार आहे आणि ते करणार सुद्धा आहे. परंतु आत्ता दोन वाजल्या या माध्यमातून सांगलीकरांना विनंती आहे की आपण स जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी रक्तदान करावे आणि महाआरोग्य शिबिराचा वेगवेगळ्या आजाराचे असणारे डॉक्टर त्यापासून औषध उपचार याचा फायदा करून घ्यावा. आत्तापर्यंत या ठिकाणी चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स आहे आम्हाला, तर असाच रिस्पॉन्स राहावा. त्यानंतर आम्हाला आत्ता या ठिकाणी आम्ही जे आव्हान केलं होतं की अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या वतीने या ठिकाणी मराठा उद्योजकांना उद्योजकांसाठी मार्गदर्शन करण्यासाठी मेळावा या ठिकाणी आयोजित केला आहे. त्यासाठी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, तसेच अनेक कंपन्यांचे जे पदाधिकारी आहेत या ठिकाणी उपस्थित आहे. थोड्याच वेळात हा उद्योग मेळावा सुरू होईल, तरी भविष्यकाळामध्ये या सांगलीतील तरुणांनी याचा लाभ घ्यावा आणि भविष्यकाळामध्ये जे बेरोजगार तरुण आहेत सांगलीमध्ये, त्या ठिकाणी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाकडून जे कर्ज देत होते एक पंधरा लाखापर्यंत त्याच्यावरती मॉर्गेज करून, परंतु आम्ही अण्णा त्यांना साहेबांना विनंती करणार आहे की जे गरीब विद्यार्थी आहेत, गरीब उद्योजक आहेत, ते त्यांच्याकडे जागा, जमीन, प्लॉट नाही आहे आणि तुम्ही विदाऊट मॉर्गेज लोन कसं देता येईल त्या प्रकारे त्या ठिकाणी बँकांना सांगून किंवा त्याच्यामध्ये बदल करून घ्यावा असे त्यांना मी विनंती केली आहे.
सकाळपासून रुग्ण आहेत, कुठल्या कुठल्या तपास करण्यात आलेले?
सकाळपासून डोळ्याचे आहेत, हार्टचे आहेत, बी पी, शुगर, त्यानंतर पोटाचे विकार, किडनी, लिव्हर हे असे अनेक नामवंत डॉक्टर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्यापासून अनेक रोग, अनेक पेशंट चेकिंग करून घेत आहेत.